आता शाहिरांचे काही गोष्टी आहेत. शाहिराने बारी एकदम सुतासारखी सरळ केली आहे. त्याने मान्य केलं की आजपासून लंगोटीचा विषय स्टॉप, लवकर शाळा झालो तुम्ही, कारण हा विषय घेण्यासारखाच नव्हता. ते तुमची चूक होती, ती तुम्ही तुमच्याच पदरात घेतली. मला वाटलं आता आता आपण ह्या बारीत येतील ते साडी नेसून किंवा लुगडं नेसून. तुम्हाला ही शब्द देतो, आजपासून तुमच्या लुगड्याचा विषय बंद. पण उगाच आपलं काहीतरी करायचं म्हणून वडाची तेल, वड्याची साल त्या वांग्याला लावायची का जी काय लावायची त्याला लावता, तशी काय करू नका. आपण राज्यातले एक शाहीर आहोत, तुम्ही सुशिक्षित आहात, मी पण थोडंफार शिकलेलो आहे, आणि जे आपल्याला शोभेल, रुचेल, पचेल ते आपण गायला पाहिजे, बोललं पाहिजे. आता विषय एवढाच आहे. बाकी त्यांची हिंदी गाणी करीत राहिले, त्या नादात ते सांगायचं विसरले. माझ्या प्रश्नाचं, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं, ते बरोबर आहे की चूक आहे हे पण त्यांनी सांगितलं नाही. म्हणजे मी मान्य करतो की मी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. नसेल तर बुवा या आणि सांगा माझ्या बारीत चालेल, पण चूक किंवा बरोबर तुम्ही येऊन सांगायचं. जोशी बुवा किंवा मनोहर जोशी आले तरी चालतील, बाकीचं सगळं जमतं ना. पण ते तेवढंच कसं विसरलं? माझ्या प्रश्नाचं उत्तर बुवा तुम्ही देण्याचा प्रयत्न केला, अर्थात ते चुकलेलं आहे, तुम्ही आणखी प्रयत्न करा. आपण बारी पुढे सरकूया जरा बाजूला.
विकास चावी कोणाची तरी हरवली बाईकची.
बाईकची चावी कुणाची हरवली असेल, डावा जागा आहे, बाईकची चावी आहे. हा, नाचू. एक गाणं घेऊया. माझे नारद मुनीचा विषय आहे. नारद मुनी एकदा गरोदर झाले होते, तो विषय घेऊया. बुवा लक्ष असो हा. अरे बाब्या, अरे बाब्या रे, कशाला मिस कॉल हा बुवा झाला गरवारे. आपलं 7 महिन्याच्या बाईसारखं आपलं पुढं वाट पडून आणि वर म्हणायचं, काम करतो, धंदा करतो, पोट असलंच पाहिजे, असलं पाहिजे. सगळ्यांना पोट आहे, मला पण पोट आहे, पण ज्याप्रमाणे पोट आहे त्याप्रमाणे तुम्ही वेश करा. टोपी घातली ना लक्ष पोटाकडे जाणार नाही, डोक्याकडे जाणार, म्हणून सांगतो टोपी घाला. हा बुवा झाला गरवारे, आला याचा भोंगावर. नारद मुनींचा विषय. हा बुवा झाला गरवारे, आला याचा भोंगावर. संसाराची खादी याला भारी, संसाराची खादी याला भारी, आता झाला करुणा बेजारे, आला याचा भोंगावर. हा बुवा झाला गरवारे, आला याचा भोंगावर.
हा बुवा झाला गरवार, आला याचा भोंगावर. हा बुवा झाला गरवार, आला याचा भोंगावर.
गळ लावायचा याचा धंदा, कसा फिरतोय दारोदारी.
कसा फिरतोय दारोदारी, कसा फिरतोय दारोदारी.
बिना अकलेचा आहे हा कांदा, आपला तंबोरावरती करी.
आपला तंबोरावरती करी, आपला तंबोरावरती करी.
तिन्ही चाल करून चाल, आता दमलाय बुवा भारी. आता याचा बेजार, हा बुवा झाला गरवारे, आला याचा भोंगावर.
हा बुवा झाला गरवार, आला याचा भोंगावर. हा बुवा झाला गरवार, आला याचा भोंगावर. हा बुवा झाला गरवार, आला याचा भोंगावर. हा बुवा झाला गरवार, आला याचा भोंगावर.
या ठिकाणी आणखीन ते बोललेले दोन मुद्दे आहेत त्यांचे फक्त, की म्हणाले की विकास म्हणाले भकास, आणि मनोज जोशी भाऊ म्हणाले की हा जर गण तुम्हाला कळला तर शक्तितुरा कळला. शक्तितुरा थोडा थोडा आपल्याला समजतोय. पण ते काय म्हणाले की आधी काहीच नव्हतं, पृथ्वी नव्हती, हे जलाशय नव्हते, तो शेषाद्री नव्हते, आणि त्याच्या आधी गणपती नवला पूजला तो गणपती कोणता हे सांगायचंय आणि सुपारी सोडून सांगायचं, तर तो गण एकच आधी गण, म्हणून त्याला आधी गण नाव आहे. आणि हा गण शिव पार्वतीच्या लग्नात पण होता. गणपती आपण म्हणतो हा बाप्पा शिव पार्वतीचा मुलगा आहे, पण जो गण आहे आणि अनेक गणांचा पती तो गणपती, तो आधी गणपती या शंकर पार्वतीच्या लग्नात देखील तो उपस्थित होता आणि त्या गणाचं नाव आदिगण. आणि हे त्यांना ते देण्याचा प्रयत्न केला किंवा दिलं आणि त्यांना ते मान्य करून घ्यायचं नव्हतं. मी ती फोड नाही केली, डायरेक्ट गाण्यात गायल्यामुळे कदाचित मनोहर जोशींना कळलेलं नसेल, हरकत नाही. त्याच्यानंतर एक गोष्ट झाली की म्हणतात कधी म्हणतात कानात मुतून जाईल तुम्हाला कळायचं नाही, आलं लायकीवर परत एवढं छान तुम्ही केलं, समोर बाप्पा बसलाय आणि तुमच्या मुखातून असले शब्द नाही शोभत. आणि म्हणतात लांबोरे बुवाची करपली, म्हणतात मागून करपली. एक ते उत्तर बरं, याचा काय तुमच्याकडे भाग नाही, मागून करपले पुढून करपले. आपण एक गाणं घेऊया. माझ्या भीमरायावानी लांबोरे बुवाचा करून नाद, अहो लांबोरे बुवाचा करून नाद, याची चांगलीच फाटली. ह्या संजय बुवाची मागण काष्टी निसाटली, ह्या संजय बुवाची मागण काष्टी निसाटली.
या संजय बुवाची मागणं काष्टी साटली, या संजय बुवाची मागणं काष्टी साटली.
या ठिकाणी जास्त नाही, शॉर्ट घेतो, वेळ झालाय. म्हणतात त्या गवळीला म्हणतात पदर घ्यायचा, त्यावेळी ते म्हणतात पदर होता काय हो? मग कृष्णाच्या ज्या गवळी होत्या त्या जीन्स पॅन्ट घालायच्या, जीन्स पॅन्ट घालायच्या. अहो कृष्ण आठवा अवतार, त्याच्या आधीचा रामाचा अवतार. रामाच्या अवतारात जेव्हा सीतामाई त्यांची पत्नी, आज ही फोटो बघा, अहो साडीतच आहे ती, साडीत आहे की नाही? पण साडीत असताना दुसऱ्या अवतार म्हणजे आठवा अवतार श्रीकृष्णाचा अर्थात साडी असणार. बुवा म्हणून तुम्हाला बोललं, बुवा खुलं रे खुलं, शाप खुलं तुझं. हे याचा एक शब्द असतो की एकलव्य शिष्य म्हणजे यांना गुरु नाही, स्वतःलाच एक असे गुरु मानलेला आहे आणि ते शिष्य आहे. एकलव्याने आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा म्हणून अंगठा कापून दिला. बुवा तुम्ही काय कापून देणार तेवढा सांगा. ते स्वतःला एकलव्य समजतात. आता एक विषय घेऊया, फार छान आहे. आमच्या लांजातल्या मुली, आता माझ्या घरच्या मुली म्हटल्यानंतर आपल्या बहिणी आहेत. एकच विनंती आहे, शहरातल्या पोरांच्या मागे जाऊ नका. काय नसतं, गावाला पण जबरदस्त अगदी पद्धतशीरात माझे वस्ताद गणेश लांबोरे या ठिकाणी आले आहेत आणि अजून पण ते उभंच आहेत. पायाचं रक्त खाली होत नाही. तर पोरीनो, गावाची पण कष्ट करून एखादी गाय एखादी बाग सांभाळून आपला संसार करता येतो. तुमच्या समोर विषय गातो, ऐका. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी, कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी, कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या या पोरांनी.
काय म्हणतोय हो यजमानी, आवाजावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, आवाजावयाचा करमानी.
कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरांनी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरांनी.
हाय का मुलाची व्हायला रूम, आता अटा संडास बाथरूम.
आता संडास बाथरूम, आता अटॅच संडास बाथरूम.
पाहिजे पोराला हापिसात काम, माझ्या बाईला हवा आराम.
माझ्या बाईला हवा आराम, माझ्या बाईला हवा आराम.
असं ऐकलं होतं का कुणी व जुन्या जाणत्या वडील धाऱ्यानी. असं ऐकलं होतं का कुणी व जुन्या जाणत्या वडील धाऱ्यानी.
कुठं जायचं सांगा त्यानी आपल्या गावच्या या पोरांनी. कुठं जायचं सांगा त्यानी आमच्या गावच्या या पोरांनी.
अजून एक विषय फक्त गातो तुमच्यासमोर. आमचे भैया सामान आले होते, मला वाटलं माझ्या बारीपर्यंत थांबतील. त्यांच्यासमोर एक निवेदन द्यायचं आहे की आमच्या लांजा सगळं आहे, आम्ही कष्ट करून खाऊ, कष्ट करून खाऊ, पण आमची जी शेतीत आणि कष्टाची जी कामं करतात त्यावेळेला एखादा विंचू चावतो, साप चावतो आणि लांजाच्या आमच्या हॉस्पिटलमध्ये आणतात. आणल्यानंतर ते सांगतात इथं त्याचं इंजेक्शन नाही, पुढं हलवायला लागेल, पुढं हलवायला लागेल. रत्नागिरी हात कमापर्यंत, हात कमा जाईपर्यंत माणूस काळावन रामबोला भाईकाला. माझं एकच म्हणणं आहे, जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत की आमच्याकडे दोन तीनच गोष्टी पाहिजेत. एखादा आमचा एखादा गव्हर्नमेंटचं कॉलेज जे डिग्रीचं असेल, मेडिकल असेल, लॉचं असेल, इंजिनिअरिंगचं असेल, किंवा हे जे आमचं हॉस्पिटल आहे त्याच्या सगळे फक्त उपचार फक्त व्हावेत आमच्या म्हातारा म्हाताऱ्यांचे, आमच्या सगळ्यांचे. बाकी आमच्याकडे आता सगळं बऱ्यापैकी आहे, घरं चांगली झाली, पद्धतशीर सगळं आहे. फक्त ह्या दोन गोष्टी आहेत. मी एक गाणं घेतोय बघा. मोठाल्या बाता नको आता, मोठाल्या बाता नको आता, मूळ प्रश्न दोन चार. लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी अहो वेळेवर उपचार. लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार.
लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार. लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार.
मोठाल्या बाता नको आता, मोठाल्या बाता नको आता, मूळ प्रश्न दोन चार.
लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार. लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार.
दगड धोंडे राबून आई शेतात राबत जाते, होऊन विषार सर्प प्रसार अशी ही नौबत येते.
अशी ही नौबत येते, अशी ही नौबत येते.
औषधाविना होते दैना, औषधाविना होते दैना, मरण पुढे होलाचार. लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार. लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार.
लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार. लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार.
मोठाल्या बाता नको आता, मोठाल्या बाता नको आता, मूळ प्रश्न दोन चार.
लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार. लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार. लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार. लोकप्रतिनिधी सांगा होणार कधी वेळेवर उपचार.
या ठिकाणी स्तवन मी या 84 गडाचा राजा 18 कुंभाचा आमचा लांजा बसला त्याच्याबद्दल गायलं. गड आमच्या कुरुप माऊलीचा गड, मानाचा गणपती आहे, नवसाचा गणपती आहे, त्याच्यावर गायलं. तत्वाची गवळण गायली. त्याच्यानंतर एक 5-6 फरमाईश गायल्या. मध्ये जरा लाईट गेली, पाऊस आला, गडबड झाली. दुसऱ्या बारीत बुवाने एक तोमडा दिला, त्याच्या बद्दल एक तोमडा दिला, बाकी 2-3 गोष्टी बोलल्या, त्याचा प्रतिवाद केला. जास्त वेळ घेऊन काय हरकत नाही. बुवाने एक समाज प्रबोधन गीत गायलं, मी 2-3 समाज प्रबोधन गीत गायलेले आहे. ही जी सेवा झाली ती माझ्या केदारलिंगाच्या चरणी, माझ्या चव्हाट्याच्या चरणी, माझ्या कोलतेश्वराच्या चरणी अर्पण करतो. आमच्या कृपाच्या बापाच्या चरणी अर्पण करतो. माझ्या बहिणीनो, माझ्या आईनो, माझ्याकडून काही एखादा शब्द चुकला असेल पदरात घ्या, मला माफ करा. मी तुमचा लेक आहे, तुमचा भाऊ आहे. हे असंच प्रेम लोक कायम ठेवा. या लांजाचं ऋण माझ्यावर कायम राहतील. माझ्या प्रदेशमध्ये शाहीर संजय जोशी बुवा, मनोहर जोशी बुवा आणि कोणी रेवाळे बुवा पण आहेत जे शाहीर असतील. राजेंद्र तू आलास तरी चालेल. बारीक या आपण आरती करूया. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
आला ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
केदारलिंगाला ओवाळू आरती, चव्हाटा देवाला ओवाळू आरती.
केदारलिंगाला ओवाळू आरती, चव्हाटा देवाला ओवाळू आरती.